नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण I S M V सिक्समध्ये Remingtonमराठी हा जो काही कीपॅड आहे त्या कीपॅड रिलेटेड आपण व्हिडिओ सिरीज पाहत आहोत. त्या व्हिडिओ सिरीजमधला हा सहावा व्हिडिओ आहे, म्हणजे लेसन नंबर सिक्स आहे. आणि हा लेसन नंबर सिक्स जो आहे तो म्हणजेच आपली टॉप रो जी आहे ती या लेसन नंबर सिक्समध्ये कंप्लीट होणार आहे. आपले दोनच अक्षरं राहिलेली आहेत, तो म्हणजे क्यू आणि इकडचा हा जो काही ब्रॅकेट आहे तो आपला राहिलेला आहे, तो या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर जो काही लेसन नंबर पाच होता तो मी पुन्हा एकदा तुम्हाला रिव्हिजन करून देणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होईल. ओके, तर बोटं आपण अशी ठेवतो नेहमीप्रमाणे ठेवलेली आहेत मी. आणि आपला लेसन नंबर पाच होता इथे पहिल्यांदा दुसरा उकार, त्यानंतर म, त्यानंतर त, त्यानंतर ज म्हणजे स्पेस दिला, नंतर ल स्पेस, ओके, नंतर अर्धा ख स्पेस, च स्पेस, व स्पेस, त्यानंतर प स्पेस आणि त्याच्यानंतर न स्पेस. हा होता तुमचा लेसन नंबर पाच. आणि मग आता याच्यामध्येच इकडचा क्यू ॲड करायचे आणि इकडचा हा ब्रॅकेट करंगळीने, ओके, या करंगळीने हा आणि या करंगळीने हा, ओके, हा ब्रॅकेट आपल्याला काय करायचे, ॲड करायचे. मग कसं, तर इथे तुमचा दुसरा उकार, त्यानंतर करंगळीने परत पहिला उकार, नंतर म, त्यानंतर ज, त, त्यानंतर ज आणि नंतर ल स्पेस, नंतर इकडनं इथे काय येतं कॉमा स्पेस, त्यानंतर अर्धा ख स्पेस, त्यानंतर च स्पेस, व स्पेस, प स्पेस आणि न स्पेस. ओके, हे नॉर्मल, पण जसं मी प्रत्येक याच्यामध्ये इथे पण ठेवून तुम्हाला दाखवते तसंही करूया आपण. ओके, मग मी बोटं इथे ठेवली, ओके, व्यवस्थित आणि सावकाश करायचे, जोपर्यंत तुम्हाला त्याची सवय होत नाही तोपर्यंत बिलकुल घाई करायची नाही, लगेच आपण मास्टर नाही होऊ शकत आहे. प्रत्येक गोष्टीसाठी पेशन्स लागतात, वेळ द्यावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते. ओके, तर मग आता मी बोटं ठेवलेली आहे तिथे. मग आपलं पहिलं करंगळीने पहिला उकार स्पेस, नंतर करंगळीने दुसरा उकार स्पेस, नंतर म स्पेस, त स्पेस, त्यानंतर ज स्पेस आणि ल स्पेस. ओके, तसंच इकडनं करंगळीने कॉमा स्पेस, त्यानंतर अर्धा ख स्पेस, त्यानंतर च स्पेस, त्यानंतर इकडचा आपला दिसतोय की नाही, हां, व स्पेस, त्यानंतर इकडचा तुमचा जो आहे एक दोन तीन चार लक्षात असू द्या, तसंच एक दोन तीन चार याने करायचे आपल्याला. आपल्याला इथला जो आहे हा प इकडे घेतला मी, परत एकदा नव्याने करते. हां, नंतर आयने तुम्हाला प आणि स्पेस आणि मग याने इंडेक्स फिंगरने न स्पेस. ओके, पुन्हा एकदा सांगते म्हणजे कन्फ्युजन राहणार नाही. बोटं व्यवस्थित ठेवायची. पहिला उकार स्पेस, दुसरा उकार स्पेस, म स्पेस, त स्पेस, त्यानंतर ज स्पेस, ल स्पेस. ओके, आता इकडनं पहिल्यांदा हा कॉमा स्पेस, त्यानंतर अर्धा ख स्पेस, त्यानंतर च स्पेस, त्यानंतर व स्पेस, नंतर प स्पेस आणि यानेच इकडे यायचे न स्पेस. कळलं? ओके. आणि पुन्हा याच्यासाठी लागणारी जे काही प्रॅक्टिस पी डी एफ आहे ती ही प्रॅक्टिस पी डी एफ आहे. हा आपला लेसन आहे पाठ सहावा किंवा लेसन नंबर सहा आणि त्याच्यासाठी लागणारे हे जे काही शब्द आहेत आणि हे जे काही वाक्य आहेत ते व्यवस्थित करायचे. जेवढा वेळ प्रॅक्टिसला देता येईल तेवढा वेळ प्रॅक्टिसला द्या. एकदा लेसन जर तुमचे जर व्यवस्थित झाले म्हणजे तुमच्या बोटांना कळलं की कुठलं अक्षर कुठे आहे की तुम्हाला Marathi typing करणं जड जाणार नाही. ओके, आणि दररोज दोन तास तुम्ही दिलेच पाहिजेत, तेव्हाच तुमचा हे जे काही स्पीड जो आहे तो तुमचा कव्हर होईल. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.